नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31 जुलै 2025 सायंकाळची जायकवाडी संदर्भात अपडेट आलेली आहे. तर सध्या जायकवाडी धरणातून गोदावरी नदीमध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास हे पाणी सोडण्यात आलं असून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलाच्या हस्ते जलपूजन करण्यात येऊन नंतर हे पाणी सोडण्यात आलेले आहे. तर आज गुरुवार 31 जुलै रोजी जायकवाडी धरणाची 91% हे भरलेलं असल्यामुळे, तसेच जायकवाडी धरणात येणारी आवक ही कायमच असल्यामुळे आणि आवक ही वाढतच असल्यामुळे जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडून 9432 क्युसेकचा विसर्ग आता सुरू करण्यात आलेला आहे. तर जायकवाडी धरणाचे एकूण 18 दरवाजे प्रत्येकी अर्ध्या फुटाने उघडण्यात आलेले आहेत. तर जायकवाडीत पाण्यात येणारी आवक पाहता विसर्ग कमी जास्त अथवा करण्यात येणार आहे. यामुळे आता जायकवाडीचे पाणी गोदावरीत सोडले असल्यामुळे गोदावरीतील संपर्क शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर जायकवाडी धरणात सध्या 8664 क्युसेकने आवक चालूच आहे. तर माजलगावसाठी उजव्या कालव्यातून 100 क्युसेकचा विसर्ग कायम असल्याची माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.